नमस्कार, माझे नाव कराड दुर्गा शक्ती बालासाहेब, वर्ग पाचवी. माझ्या शाळेचे नाव साने गुरुजी निवासी प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, केज. तुम्हाला पावसाचं गुपित माहीत आहे का? आकाशात ढग तयार होतात आणि पाऊस पडतो, पण हे कसं घडतं? चला तर मग या जादुई प्रवासात आपण एकत्र जाऊया. पाच. निसर्गाची ही मनमोहक कला. थेंब पडायला सुरुवात झाली आहे. पावसाचे थेंब जमिनीवर, झाडावर सर्वत्र पडतात आणि धुपलेल्या मातीचा सुगंध दरवळतो. पाने नाचू लागतात, पक्षी झाडांमध्ये लपतात आणि सृष्टी जणू संजीवनी अनुभवते. पहा, इथे किती सुंदर थेंब पडत आहेत. पक्ष्यांचा चिवचिवाट किती सुंदर आहे. वातावरण किती आनंदी आहे. पाऊस कसा पडतो? इथे बघा, मी पाऊस पडला की लहान मुलांना आनंद होतो. मी आणि माझा भाऊ पावसामध्ये पावसाचा आनंद घेत आहोत. लहान मुलांना पाऊस पडताच आनंद होतो, त्यांना पावसामध्ये खेळायची इच्छा होते. आता इथे आपण पाहणार आहोत की पाऊस कसा तयार होतो. पाऊस तयार होण्यासाठी पहिली प्रक्रिया आहे बाष्पीभवन. सूर्य पृथ्वीवर प्रकाश आणि उष्णता देतो. समुद्र, नदी, तलावातील पाणी गरम होतं. हे पाणी वाफेत रूपांतरित होतं आणि आकाशाकडे वर वर जातं. या प्रक्रियेला म्हणतात बाष्पीभवन म्हणजे इव्हापोरेशन. पाऊस पडण्याची दुसरी प्रक्रिया आहे संघनन म्हणजेच कंडेन्सेशन. जेव्हा ही वाफ थंड वातावरणात पोहोचते तेव्हा ती थंड होते आणि लहान जलथेंबांमध्ये रूपांतरित होते. हे थेंब एकत्र येऊन ढग तयार करतात. या प्रक्रियेला म्हणतात संघनन म्हणजे कंडेन्सेशन. इथे पहा, ढग तयार होत आहेत. पाऊस तयार होण्याची तिसरी प्रक्रिया म्हणजे पर्जन्य म्हणजेच प्रेसिपिटेशन. जेव्हा ढग खूप जाड आणि जड होतात तेव्हा जलथेंब मोठे होतात आणि पृथ्वीवर पडतात. हाच आपला पाऊस. याला म्हणतात प्रेसिपिटेशन. यामुळं झाडांना पाणी मिळतं, नद्या भरतात आणि संपूर्ण निसर्ग ताजातवाना होतो.
पावसाचे महत्त्व म्हणजे जलचक्र. पाऊस हा शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. तो झाडांना पाणी देतो, जमिनीची ओल राखतो आणि आपलं जीवनचक्र चालू ठेवतो. यालाच आपण जलचक्र किंवा वॉटर सायकल म्हणतो. अशा प्रकारे संपूर्ण पाऊस तयार होतो. ह्या आहेत पाऊस पडण्याच्या प्रक्रिया आणि हा आहे बाष्पीभवन म्हणजे पाऊस पडण्याची पहिली प्रक्रिया, संघनन म्हणजे पाऊस पडण्याची दुसरी प्रक्रिया आणि पर्जन्य म्हणजे पाऊस पडण्याची तिसरी प्रक प्रक्रिया. हाच आहे जलचक्राचा प्रवास. हा माहितीपूर्ण प्रवास तुमच्यासाठी उपयुक्त ठरला अशी आशा आहे. धन्यवाद.